पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र चोरणाऱ्या चोरट्याचा पाठलाग करणं नवऱ्याच्या जीवावर बेतलंय. पाठलाग करणाऱ्या नवऱ्याला मंगळसूत्र चोरट्यानं बेदम मारहाण केली आहे. यात त्यांचा मृत्यू झालाय. हेमंत गावंडे असं मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. अकोल्याच्या रेल्वे स्थानक परिसरात ही घटना घडली. अधिक माहितीनुसार अकोल्याच्या रेल्वे स्थानकावरील प्लॅटफॉर्म चारवर रेल्वेतून गावंडे दाम्पत्य खाली उतरले. याचवेळी एका चोरट्यानं पत्नीच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावून पळ काढला. मंगळसूत्र तोडून पळणाऱ्या चोरट्याचा महिलेचा पती हेमंत गावंडे यानं पाठलाग केला. जवळपास आठशे ते नऊशे मीटर पर्यंत पाठलाग केल्यानंतर त्यांच्या तावडीत मंगळसूत्र चोरटा आला. मात्र या चोरट्यानं हातात येईल त्या वस्तूने हेमंत यांच्या डोक्यावर आणि चेहऱ्यावर वार करत गंभीर दुखापत केली. घटनास्थळावर ते रक्ताच्या थारोळ्यात पडले. जखमी झालेल्या हेमंत यांना उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान हेमंत गावंडे यांचा मृत्यू झाला. पोलिसांनी या प्रकरणात गुन्ह्याची नोंद केली असून अधिक तपास करत सीसीटीव्ही फुटेजचा आधार घेत आरोपीला ताब्यात घेतलाय. परमार असं त्याचं नाव असून तो मध्य प्रदेश येथील रहिवासी आहे.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.